या प्रकरणावर प्रकाश टाकलेला आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. ज्यावेळी देशमुख कुटुंबीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलं त्यावेळी देखील सरकारची भूमिका देवेंद्रजींनी स्पष्ट केलेली आहे. कुठच्याही परिस्थितीमध्ये देशमुख कुटुंबावर अन्याय होणार नाही आणि जी जनतेची मागणी आहे ती पूर्ण करणार आहोत अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे. आणि तीच भूमिका माननीय eknathshinde साहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत त्यांची देखील आहे. काल देखील माननीय eknathshinde साहेबांनी धनंजय देशमुख यांच्याशी मोबाईलवरनं चर्चा केलेली आहे. मी देखील रात्री त्यांच्याशी बोललेलो आहे आणि शासन म्हणून आमची भूमिका क्लिअर आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कठोर कारवाई केली जाईल.
sanjayraut असं म्हणाले की स्वबळावर आम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातल्या निवडणुका लढणार आहोत, जे होईल ते आम्ही आता पाहून घेऊ.
मुंबई ते नागपूरपर्यंत सगळ्या महापालिका ज्या आहेत त्या आम्ही स्वबळावर लढवणार आहोत. थोडक्यात महाविकास आघाडीत फूट पडते आणि हे स्वबळावर लढणार.
यामध्ये काय नाविन्यपूर्ण आहे असं मला वाटत नाही, कारण लोकसभेला जो काय फेक नरेटिव्ह सेट करून आमच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता तो फुगा आम्ही विधानसभेमध्ये माननीय देवेंद्रजी, eknathshinde साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली फोडला. आणि आता खरी कसोटी आहे की आता उबाठा सेपरेट लढत असताना जे मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत हे आता त्यांना मतदान करतात का, हा एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण काँग्रेसला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे आणि उबाठाला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे. आता खऱ्या अर्थानं त्या सगळ्याच महाविकास आघाडीच्या पक्षाची कसोटी आहे.
ठाकरेंचं मुख्यमंत्र्यांशी अनेक
पण मग तुमचं काय म्हणजे तुम्ही एकत्र लढणार आहात की तुम्ही स्वतंत्र लढणार आहात?
कारण इथे भाजपच्या नेत्यांनी असं म्हटलंय की आम्ही महानगरपालिका स्वबळावर करणार.
स्वबळावर लढणार आणि युतीमध्ये लढणार नाही.
एक पहिली गोष्ट अशी आहे की महायुतीनं लढायचं की महायुतीनं लढायचं नाही हे शिवसेनेचे सगळे अधिकार हे माननीय eknathshinde साहेबांचे, भाजपाचे सगळे अधिकार देवेंद्रजी आणि त्यांच्या कोर कमिटीचे आहेत, तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांचे आहेत. महायुतीनं आम्ही लोकसभेला सामोरं गेलोय, महायुतीनं आम्ही विधानसभेला सामोरं गेलोय. आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे की महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था देखील लढल्या गेल्या पाहिजेत, परंतु स्थानिक पातळीवरचे जे काही प्रश्न असतील ते स्वतः हे तीन नेते बसून संपवतील, त्याच्यामध्ये चर्चा विनिमय करतील आणि मग महायुतीचा निर्णय होईल.
ठाकरे आणि ठाकरेंना असुरक्षित
devendrafadnavis काल असं म्हणाले की uddhavthackeray आमचे शत्रू नाहीत, राजकारणात काही होऊ शकतं.
मी ती मुलाखत बघितली, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की देवेंद्रजींनी जे काही सांगितलंय तो एक लोकशाहीतला एक भाग आहे. पण काल देखील मी आता माननीय sharadpawar साहेबांची जागतिक मराठी अकादमी आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. याचा अर्थ त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मी त्यांच्या पक्षात गेलो नाही किंवा अन्य काही गोष्टी राजकीय घडामोडी घडल्या नाही. ठीक आहे, देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांना सगळ्यांनाच बरोबर घेऊन चालावं लागतं, त्याच्यातला तो एक भाग आहे.
ठाकरे असं म्हणाले की
ठाकरेंना ठाकरेंना असुरक्षित वाटतं असं तुम्ही म्हटले होते, त्यामुळे ते मुख्यमंत्र्यांची वारंवार भेट घेत आहेत. मग तुम्हाला नेमकं म्हणायचं काय होतं? ठाकरे पुन्हा युती संदर्भात टाळी देत आहेत का?
नाही, मी मी असं म्हटलं होतं युतीची टाळी द्यायची किंवा हा सगळा त्यांचा पक्षाचा भाग आहे. मी असं म्हटलं होतं की ज्या नेत्यांनी नेत्यांनी उबाठामधल्या माननीय देवेंद्रजींवर इतक्या घाणेरड्या पद्धतीने टीका केलेली होती, म्हणजे पारंपरिक जे वैरी असतात ते सुद्धा असं बोलत नाहीत, अशा पद्धतीची त्यांची भाषा होती. एका भाषणामध्ये तर ते राहतील, म्हणजे तो अरेतुरे करणं मी योग्य नाही, पण तू राहशील किंवा मी राहीन अशा पद्धतीची देखील भाषा केलेली होती. आणि ती का केलेली होती तर असं वाटत होतं की फेक नॅरेटिव्ह सेट केल्यानंतर पुन्हा एकदा ते सत्तेवर येतील. त्याच्यामुळे उबाठाच्या काही लोकांनी कोट शिवलेले होते, त्याच्यानंतर काँग्रेसच्या लोकांनी कोट शिवलेले होते आणि ते काही शक्य झालं नाही. मग आता पर्याय नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सरेंडर होण्याशिवाय पर्याय नाही, या भूमिकेतनं कदाचित त्यांची ती भूमिका असेल.
संतोष देशमुख यांची जी मुलगी आहे तिने अं, जरा अं,
ठाकरे सरेंडर झाले मुख्यमंत्र्यांकडे असं म्हणायचं? ठाकरे सरेंडर झाले.
आता मी काय म्हटलं, माझं पुरं पुन्हा एकदा मी वाक्य रिपीट करतो की त्यांना असं कदाचित वाटलं असावं की आता पंधरा वर्ष काय कुठंच काही जमणार नाही म्हणून सरेंडर झालेलं चांगलं.
सं-
मी झाले असं म्हटलं नाही, मी माझं मत मांडलं.
संतोष देशमुख यांची जी मुलगी वैभवी आहे तिने अं, शंका व्यक्त केली की सीआयडी काय त्यांना तपासाबद्दल माहिती देत नाही आणि एक आरोपी अजूनही अटक आहे. कुटुंबाला का माहिती दिली जाईल असा प्रश्न तिने उपस्थित.
वारंवार विचारणा केल्यावर देखील
तर या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये कुटुंबाला तपासाची माहिती दिली गेली पाहिजे या मताशी आम्ही देखील सहमत आहोत. मी देखील राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून पोलीस अधिकाऱ्यांशी नक्की बोलेन, कारण याच्यामध्ये समज गैरसमज काय राहता कामा नये. पोलीस पारदर्शकपणानं हा तपास करतायत ही भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे आणि म्हणून त्यांनी जर मागणी केलेली असेल की तपासाची माहिती दिली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये स्वतः देवेंद्रजी लक्ष घालतील आणि त्यांना ती माहिती देण्याची व्यवस्था करतील.
हो, तो पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करतो, जे sanjayraut म्हणालेले आहेत की अं, स्वबळावरती लढणार, तर हे त्यांच्यातला जुना वाद आहे, पूर्वीपासून लोकसभेच्या वेळचे हे सगळे प्रकार आहेत. मग तुमचं काय म्हणणं त्याच्यावर?
नाही, त्यांच्यामध्ये काय चाललंय हे जसं तुम्हाला कळत नाही तसं महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील कळत नाही. दोन हजार एकोणीसला मॅन्डेट मिळालेलं असताना दुसऱ्या बरोबर जाणं, काँग्रेस बरोबर जाणं, त्याच्यानंतर काँग्रेसच्या हाताचा प्रचार करणं, म्हणजे जे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं की हाताचा प्रचार भविष्यामध्ये कधीही होऊ शकत नाही शिवसेनेकडनं, त्या काँग्रेसचा प्रचार करणं, भाषणामध्ये हिंदू हृदय सम्राट हा शब्दप्रयोग न करणं, कदाचित याचे सगळे फटके आता बसत असतील म्हणून हा त्यांनी निर्णय घेतलेला असेल.
ते योग्य वळणावर येत आहेत असं वाटतं?
तर ते योग्य वळणावर येतात की नाही हा त्यांनाच माहिती विषय, परंतु ठीक आहे, कदाचित काही गोष्टीची त्याला आपण रिअलाइज म्हणतो ते झालं असेल आणि म्हणून कदाचित महायु महाविकास आघाडीतून ते बाहेर पडत असतील.
तर मग अपेक्षित यश मिळेल का या सगळ्या प्रयत्नात?
मगाशी मी बोललो ना, आता पंधरा वर्ष तरी चिंता करण्याची आम्हाला काही गरज नाही. तर शेवटी तर प्रयोग करणं गरजेचं आहे. पक्ष जर टिकवायचा असेल आणि कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट द्यायचा असेल तर नाविन्यपूर्ण प्रयोग, ज्याला आपण नाविन्यपूर्ण म्हणतो, तसं नाविन्यपूर्ण वेगवेगळे प्रयोग करणं आता त्यांची म्हणजे प्रायोरिटी आहे, प्राधान्यक्रम आहे. ते नाविन्यपूर्ण प्रयोग जर त्यांनी केले नाही तर राजकारणामध्ये टिकणार कसं?
तर ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले नाही ते पुन्हा कधी वापस येऊ शकतात असे ठाकरे म्हणतात.
बाळासाहेबांचे
जे तुम्ही वगैरे सगळे
म्हणजे तुम्ही ज्यांनी बाळासाहेबांचे विचार विसरले नाही त्यांना दरवाजे उघडे आहेत थोडक्यात.
सोडले नाही ते परत येऊ शकतात तुमच्या
नाही, पण असं तुम्ही असं ते कुठं म्हणाले?
ते मला असं वाटतं की काल परवाची त्या सगळ्यांची भूमिका, आजची भूमिका याच्यामध्ये तुम्हाला देखील जाणवत असेल प्रचंड असुरक्षितता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते eknathshinde साहेबांनी दाखवून दिलेलं आहे की जर सर्वसामान्यांचा नेता देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर गेला तर तो विक्रमी घडामोडी ह्या राजकारणामध्ये करू शकतो, हे माननीय eknathshinde साहेबांनी प्रूव्ह करून दाखवलंय. आणि म्हणून कधीही कोणाला राजकारणामध्ये कमी लेखू नये हे जे सांगितलं जातं त्याची प्रचिती माननीय eknathshinde साहेबांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही देशाला आणून दिली.
नितेश राणे ईव्हीएमचा लॉंग फॉर्म करताना असं म्हणतात, अगेन्स्ट मुल्ला.
एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला असं काल बोलले होते.
नितेश राणे काय बोलले मी आता पहिले बघतो, ऐकतो, आणि ते देखील कोकणातले आमचे भाजपाचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्यानंतर त्यांच्याशी चर्चा करतो, मग माझं व्यक्त माझं मत व्यक्त करतो.
लाडकी बहीण योजनेला
मुसळधारावर कोण होऊ देणार नाही म्हटले ते. होऊ देणार नाही.
दुष्पण होऊ देणार नाही अशी भूमिका आहे त्यांची.
एक मात्र आहे की पहिली गोष्ट राज्यकर्त्यांनी किंवा मी देखील, मी असं कोणाला सल्ला देण्या एवढा मोठा नाही, परंतु आपल्यामुळं कुठेही समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही ही भूमिका शासन म्हणून आम्ही घेतली पाहिजे. परंतु महाराष्ट्राला आणि देशाला कमी लेखण्याचं काम जर कोण करत असतील, आतंकवादासारख्या गोष्टी घडवण्याचा जर प्रयत्न करत असतील, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अद्दल घडली पाहिजे, ही देखील शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी पैसा कमी पडायला लागला, त्याच्यामुळे दारू विक्री जी आहे मद्य धोरण बदलण्याचे प्रयत्न सुरू झाले सरकारचे.
दारू म्हटल्यानंतर असा एक शब्दप्रयोग होतो की काल देखील सांगितलं की महसूल वाढवण्यासाठी जर काही प्रयोग करावे लागले तर त्याच्यामध्ये सगळ्यांना विश्वासात घेऊन ते केले जातील. याचा अर्थ दारूवरचा टॅक्स वाढवणं, दारू म्हणजे अतिशय असं म्हणजे असा तो शब्दप्रयोग आहे की दारूवरचा टॅक्स वाढवला किंवा दारूची दुकानं वाढवली असं काय अजून तरी कुठं झालेलं नाही. तर त्याच्यामुळे जर काय महसूल वाढवण्यासाठी काही जर प्रक्रिया करायची असेल तर माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळ्या विरोधी पक्षाला, सगळ्या जनतेला विश्वासात घेऊन तो निर्णय घेतील.
devendrafadnavis असं म्हटले की फडणवीस घराण्यातला मी शेवटचा व्यक्ती असेल जो राजकारणात असेल, नंतर कुणी नाही.
असे असे एकदम अवघड प्रश्न तुम्ही मला विचारू नका, कारण देवेंद्रजींनी देवेंद्रजींनी त्यांच्या कुटुंबाच्या संदर्भात राजकारणात दिलेलं उत्तर त्याच्यावर मी काही वक्तव्य करणं हे योग्य नाही. आणि शेवटी कोणी राजकारणात यायचं कोणी नाही राजकारणात यायचं त्या प्रत्येक कुटुंबाचा अधिकार असतो आणि देवेंद्रजींनी जे वक्तव्य या ठिकाणी केले त्याच्यावर मी बोलणंही योग्य
लाडकी बहीण किंवा शेतकऱ्या शेतकरी सन्मान योजना ही फक्त निवडणुकीपुरतं एक सोंग होतं, ढोंग होतं असं वडेट्टीवार म्हणतात.
नाही. ते हे पण काल बोलले ना की माननीय devendrafadnavis हे narendramodi साहेबांचे वारसदार आहेत म्हणून, नक्की काय खरं मानायचं?
बरं.
आमच्यावर टीका करतायत ते खरं मानायचं की devendrafadnavis साहेब पंतप्रधानांचे वारसदार आहेत हे खरं मानायचं की आता ते तिकडेच राहणार आहे ते खरं मानायचं, इकडे येणार आहे ते खरं मानायचं? हे काय सध्या संभ्रमच आहे हो. त्याच्यामुळे तुमच्याकडनंच आम्हाला असं वेगवेगळ्या बातम्या कळत असतात.
निमंत्रण आहे, निमंत्रण आहे तुमच्याकडे.
तर हा प्रश्न नाही, निमंत्रण काल त्यांचं जे भाषण होतं त्याच्यावरनं मला असं वाटलं की निमंत्रणाशिवाय ते तिकडे चाललेले आहेत, परंतु आज परत असं वाटतं की परत थांबणार आहेत. त्याच्यामुळे सगळे संभ्रम पाच सहा महिन्यामध्ये दूर होतील. आणि विजय वडेट्टीवार साहेब देखील विरोधी पक्ष नेते होते, त्यांनी देखील अनेक त्यांच्या महाविकास आघाडीबद्दलच्या त्यांच्या भूमिका चार पाच दिवसामध्ये मांडलेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं की ते योग्य ट्रॅकवर येत आहेत.
बरं, शेवटचं,
पंचवीस पंचवीस जानेवारीपासून मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले.
बरेच नेगोशिएशन केले.
मराठा आंदोलनामध्ये तुमचे दौरे पुन्हा वाढू शकतात.
नाही नाही माझे आधी बघा, माझे मित्र म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जो प्रत्येक आंदोलन करणारा कार्यकर्ता आहे तो आमचा मित्र आहे, कारण त्याला कुटुंब म्हणूनच वागणूक दिली पाहिजे.
सुटका झाली आहे.
मग त्याच्यामध्ये मनोजजी जरांगे असतील, लक्ष्मण हाके असतील, जे जे कोण, आणि शेवटी ते मागण्यांसाठी करत असतात. पण मागण्या पूर्ण करत असताना देखील त्या पूर्ण होत आहेत हे देखील जनतेला सांगायला आपण शिकलं पाहिजे. कारण तुम्हाला माहित असेल की मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्राचा जो विषय होता तो माननीय eknathshinde साहेबांनी सुलभरित्या सोडवलेला होता. त्याच्यानंतर दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण सर्व स्तरावर देण्याचा जो निर्णय आहे तो देखील टिकून आहे. त्याच्यामुळे अजून ज्या काही मागण्या आहेत त्या उपोषणापेक्षा सरकारमध्ये जर चर्चा करून ठरवल्या तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. आणि मनोजजींना मला अजून एक विनंती आहे, या सगळ्या संदर्भामध्ये सरकारशी देखील चर्चा करणं अपेक्षित आहे. तर कधीतरी वेळ काढून त्यांनी मुंबईला येऊन सरकारबरोबर देखील चर्चा करावी ही माझी विनंती.